रविवारी सहा ऑक्टोबर रोजी अहेरी येथे कापेवार समाज भवनाचा लोकार्पण सोहळा पार पडला. निवडणुका येतात जातात, पण पायाभूत कामे हेच तारत असतात. त्यामुळे मतांचे लालसेपोटी मी इथे आले नसून आणि मत मागणार नसून अस्सल कामे करणाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहा, असे प्रतिपादन राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी केले आहे. अध्यक्षस्थानी समाजाचे ज्येष्ठ नेते किशट्ट उपलपवार होते, तर मंचावर प्रमुख अतिथी म्हणून गोंडवाना विद्यापीठाचे सिनेट सदस्य तनुश्रीताई आत्राम, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अधिकारी आर के पारेल्लीवार, सामाजिक कार्यकर्ते अरुण मुक्कावार, सतीश तोटावार यांच्यासह आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटनीय स्थानकावरून पुढे बोलताना मंत्री धर्मराव बाबा आत्राम म्हणाले की बेलदार कापेवार समाज भवनाचे काम पूर्णत्वास आले असून समाज भवनामुळे समाजाचे सर्वांगीण विकास होते. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या समाजासाठी असंख्य समाज भवनासाठी निधी उपलब्ध करून समाज भवन उभारले असून आजचे लोकार्पण सोहळा हे निवडणुकीच्या हंगामात असले तरी निवडणुकीवर डोळा ठेवून मी मते मुळीच मागणार नाही, पण कामे करणाऱ्यांच्या पाठीशी जनता जनार्दन भक्कमपणे उभे राहते असा मला विश्वास असल्याचे ठाम मत व्यक्त करून मोलाचे मार्गदर्शन यावेळी त्यांनी केले आहे. maharashtra tv twenty four साठी हरेंद्र मडावी, गडचिरोली.